सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय गणेश मित्रमंडळ लोणंद मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. जय गणेश मित्रमंडळ लोणंद, भिसेवस्ती, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा मंडळाने ठेवले सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. जय गणेश मित्रमंडळ दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करतात. याही वर्षी लहान मुलांचे डान्स स्पर्धा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम ठेवून एक आदर्श निर्माण केला. रविवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लोणंद नगरीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्ष सीमा वैभव खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, माजी जिल्हा परिषद सदस्य विद्यमान नगरसेवक माननीय आनंदराव शेळके पाटील, तसेच नगरसेविका दीपाली संदीप शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष आणि विद्यमान नगरसेवक शिवाजीराव शेळके पाटील, माजी नगरसेवक हनुमंतराव शेळके पाटील, नगरसेविका दीपाली संदीप शेळके पाटील, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, मार्केट कमिटीचे सभापती माननीय सुनील शेळके पाटील, राजू भैया कुरणे, तसेच माजी नगराध्यक्ष स्नेहलता शेळके पाटील, भाऊसू धायगुडे, युवा नेते सागर गालिंदे आणि मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद आणि सर्व गणेश भक्त यांच्या उपस्थितीत गणेशाचे पूजन करून सुंदर असा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाप्रसादाचे आयोजन सुद्धा अतिशय सुंदर केले होते.